आष्टी तालुक्यातील शेकापूर येथे ग्रामस्थांनी शेकापूर ग्रामपंचायतच्या वतीने करण्यात आलेल्या निकृष्ट दर्जाच्या कामांची चौकशी करावी यासाठी गावातील हनुमान मंदिरासमोर बेमुदत उपोषण सुरू केले आहे. या बेमुदत उपोषणाचा मंगळवार दिनांक 17 जून रोजी दुसरा दिवस होता. शेकापूर येथील जलजीवन मिशन अंतर्गत पाणी पुरवठा योजनेत भ्रष्टाचार झाल्याचा ग्रामस्थांचा आरोप आहे.
शेकापूर जलजीवन मिशनचे काम हे 2 वर्षापासून चालू आहे. त्यावेळेस डेप्युटी इंजिनियरने लेखी दिलं की हे काम चांगल्या प्रतीचे करू, पण तसं काय घडलेलं नाही. काम एकदम निकृष्ट दर्जाचे झालेले आहे.
गावातील घरकुल योजनेतील अनेक लाभार्थ्यांकडून ग्रामसेवकाने 2200 रुपये घेतल्याचा गंभीर आरोप देखील यावेळी ग्रामस्थांनी केला. याचे पुरावे देखील असल्याचा दावा करण्यात येत आहे.
सन 2025-26 मध्ये जे घरकुल आलेले आहेत त्या घरकुलामध्ये प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. तर सदरील जे अधिकारी आहेत त्यांनी 128 घरकुलं मंजूर झालेले आहेत. तर प्रति घरकुलाकडून 2200 रुपये आणि ज्यांच्या नावावर जमीन नाही त्यांचे बॉन्ड प्लस करून 500 मिळून असे 2700 रुपये प्रति की एक घरकुलाकडून असे 128 घरकुलाकडून लोकांकडून पैसे घेण्यात आलेले आहेत. सदरील जे अधिकारी आहेत आष्टीमधील त्यांना आम्ही तक्रार केली असता ते म्हणाले की आम्ही पैसे घेत नाही, त्यांचे आमच्याकडे प्रूफ आहेत की ज्या लोकांचे घरकुलांचे पैसे घेतलेले आहेत त्यांच्या आमच्याकडे झेरॉक्स सुद्धा आहेत. सदरील त्या अधिकाऱ्यांचे जे रेकॉर्ड असतात अकाउंटचे ते बी चेक करण्यात यावे, एवढीच आमची मागणी आहे.
15व्या वित्त आयोग निधीतून बोगस खर्च करत बिले काढले. महाराष्ट्र रोजगार हमी योजनेतून गावात निकृष्ट दर्जाची कामे होत आहेत. घनकचरा व्यवस्थापनात गैरव्यवहार असे विविध आरोप करत या सर्व प्रकरणाची चौकशी करा अशी मागणी या प्रसंगी करण्यात आली.
15वा वित्त आयोगातून झालेले कामं एकही का फक्त कागदावर बिलं उचलण्यात येते. याला संपूर्ण अधिकाऱ्याच्या सपोर्टशिवाय हे कामं होत नाहीत. त्याच्यामुळं समोर त्यांनी येऊन दाखवा कोणतं काम कोणत्या काळात केले, हे कोणतंही काम झालेलं नाही.
वर्ष 2 वर्षापासून जे काही कामं झालेले आहे, कामं फक्त बिलं उचलून कामं कोणते प्रत्यक्षात कुठेही कामं झालेली नाही. तसेच मागच्या वर्षी एक रस्ता झाला, गावचे लोकनियुक्त सरपंच त्यांच्या घरापासून ते बडे वस्तीपर्यंत 1 किलोमीटरचा रस्ता असताना तो 850 मीटरच करण्यात आला आणि त्याचं कोणतंही त्याची रुंदी केली नाही, काम कोणत्याही प्रकारच्या चांगल्या प्रकारचे केलेलं नाही. आणि आता जे पाऊस झालेला आहे, पावसात पूर्ण रस्ता वाहून गेला आहे, चालणं सुद्धा मुश्किल झालेलं आहे. रस्त्यात कुणी आजारी असेल, दवाखान्यात न्यायचं असेल तरी परिस्थिती बिकट आहे. याच्यावरचे बिलं उचलून घेतलेत. त्या संदर्भात विष्णू बडे यांनी दिनांक हे जे काही अर्ज दिलेला आहे 24/7/24ला एस्टिमेट मागण्याचा अर्ज दिला होता माहिती अधिकाराखाली, तो सुद्धा अर्ज त्याच्यातलं माहिती अधिकारामध्ये माहिती सुद्धा दिलेली नाही.
हे ग्रामसेवक, BDO साहेब कुणाच्या दबावाला ते बळी पडतात किंवा हे कागदपत्र कशामुळे देत नाहीत याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. इस्टिमेट देत नाहीत, काम कोणत्याही प्रकारचे नाही. आज सुद्धा ते जलजीवनचा प्रश्न आहे, तो सुद्धा गंभीर स्वरूपाचा प्रश्न आहे. हे जे काही केंद्राची योजना आहे, हे केंद्राच्या योजनेचा घरोघरी नळ देण्याचा प्रश्न आहे, याच्यात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला दिसून येत आहे. त्याच्यामुळे ही पूर्ण चौकशी झालेली पाहिजे. गावात अजून वेगवेगळे काम आहेत. हे जे काही ग्रामसेवक आहेत, ग्रामसेवक कुठेही गावात येत नाहीत, लोकांना उडाउडीचे उत्तर देतात. हे BDO साहेबांनी ह्या ग्रामसेवकावर सुद्धा लक्ष केंद्रित केलं पाहिजे आणि याची दखल जिल्हाधिकारी साहेबांनी सुद्धा घेतली पाहिजे, हे BDO साहेबांची आणि ग्रामसेवकाची. त्याच्यामुळे हे जे काही गावात वेगवेगळ्या प्रकारचे कामं झालेले आहेत याची पूर्ण चौकशी व्हावी, ग्रामस्थाच्या वतीने विनंती आहे.
मंगळवार दिनांक 17 जून रोजी दुपारी 2 वाजले तरी प्रशासकीय अधिकारी घटनास्थळी दाखल झाले नव्हते. त्यामुळे बेमुदत उपोषण मागण्या मान्य होईपर्यंत सुरू राहील असे उपोषणकर्त्यांनी यावेळी सांगितले. विष्णू बडे, विष्णू गर्जे, शहादेव फुंदे, अशोक फुंदे, केशव शिंदे, शहादेव आंधळे, बाजीराव गर्जे, पोपट बडे, संदीप फुंदे, आजीनाथ गर्जे, आजीनाथ बडे, भागवत फुंदे, गणेश गर्जे, नारायण बडे, भाऊसाहेब फुंदे आदी या उपोषणात सहभागी झाले होते. Bureau report, Satyajit Maharashtra, Ashti, Beed.